नैवेद्य कुठला? अनेक लोक देवी खंडोबाला जातात, कोंबडं बकरू नॉनव्हेजचा नैवेद्य ठेवतात. सज्जनो, ही खरी अंधश्रद्धा आहे. श्रद्धा कशाला म्हणतात आणि अंधश्रद्धा कशाला म्हणतात हे आपल्याला कृतीतनं सिद्ध करायचे. ते कसं? खंडोबाच्या पायाखाली मणिमल्ल हे दोन दैत्य, हे असुर आहे आणि ह्या असुरांना हे नॉन व्हेज लागत असतं. देवीला गेला तर देवीच्या पायाखाली कुठला असुर आहे? महिषासूर, बरोबर आहे की नाही? देवीच्या गळ्यामध्ये चंडमुंड, त्यांचे मुंडके, ती चामुंडा महिषासूर मर्दिनी. इथे खडग हातात घेतलं, मणिमल्लाचा नाश केला म्हणून खंडोबा मल्हारी झाले. इतकं सोपं आहे हे. आणि म्हणून देवी खंडोबा मान सन्मान करताना कधीही सात्विक शाकाहारी नैवेद्य असावा. खंडोबाला प्रिय आहे बाजरीची भाकर आणि वांग्यांचं भरीत. देवीला प्रिय आहे नैवेद्यामध्ये पूर्णावरणाचा नैवेद्य. हे लक्षात घ्या. लोक खंडोबाला गेले, देव दिसला नाही, देव पावला नाही. अरे कसा पावेल? तुम्ही देव प्रसन्नच केला नाही, तुम्ही मणिमल्ल प्रसन्न केला त्याला कोंबडं बकरू मारून. ही खरी अंधश्रद्धा आहे. आणि म्हणून श्रद्धा काय तर बाजरीची भाकर भरीत.